नाशिक शहरातील प्रत्येक बातमी सखोलपणे आणि तिच्या संभाव्य परिणामासह जाणून घेण्यासाठी आजच अधिकार न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.
परिमंडळ दोनच्या हद्दीतील सातपूर पोलीस स्टेशन, नाशिक रोड उपनगर, इंदिरानगर, अंबड police station, Ambad police station, Sai police स्टेशनमध्ये तक्रार प्राप्त झाली. नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांच्या पथकानं चोरी गेलेला मुद्देमाल हस्तगत करून गुन्हेगारांना जेरबंद करण्यात आलं. तसंच या मुद्देमालामध्ये एल ई डी देवीचा मुकुट, विविध मुद्देमाल तक्रारदारांना परत देण्यासाठी नाशिक रोड पोलीस स्टेशनला मुद्देमाल प्रदान कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये पंच्याहत्तर फिर्यादींना एकत्रित बोलवून पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, पोलीस सहाय्यक आयुक्त सचिन बारी, वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह फिर्यादींना त्यांचा मुद्देमाल सुपूर्द करण्यात आला. एकूण रोख रक्कम पंच्याण्णव लाख रुपयांच्या देण्यात आली. व्यासपीठावर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक शर्माळे आदी पोलीस कर्मचारी, नागरिक उपस्थित होते.
Zone two D C P zone two व त्यांचे सर्व सिनियर पी आय यांनी अ, मागच्या काही महिन्यांमध्ये जे गुन्हे डिटेक्ट केलेले आहेत आणि जो मुद्देमाल रिकवर केलेला आहे, तर मुद्देमालाचा रिटर्न ऑफ प्रॉपर्टी म्हणजे अ, जे फिर्यादी आहेत त्यांना हा मुद्देमाल परत देण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आपण घेतलेला आहे. आणि साधारण एक कोटी रुपयाचा मुद्देमाल, मग त्याच्यामध्ये अ, कॅश आहे, अ, सोने चांदीचे दागिने आहेत, त्याचबरोबर अ, मंदिरातून चोरी झालेले अ, काही मुकुट आहेत, त्याचबरोबर काही व्हेकल्स आहेत, टू व्हीलर, फोर व्हीलर, की जे नाशिक शहरातून चोरी होऊन आम्ही रिकवर केलेले आहेत नाशिक पोलिसांनी. तर हे आज अ, आम्ही एक पंच्याहत्तर फिर्यादींना तो मुद्देमाल परत केलेला आहे आणि त्याबद्दल D C P zone two व सर्व झोन टूमधील सिनियर पी आय हे नाशिक पोलीसमध्ये कार्यरत असलेले यांचं मी अभिनंदन करतो.
सर, नाशिक रोड पोलीस स्टेशनमध्ये मोठी कारवाई आली. अ, वीस लाख बावीस हजाराचा मुद्देमाल अ, त्यांनी हस्तगत केला आणि तो वाटप पण केला. त्यांना काही रिवॉर्ड अवॉर्ड देणार का सर आपण?
आमच्याकडे डिटेक्शन झाल्यावर आम्ही त्यांना सी पी ऑफिसला बोलवून घेतो, एकतर क्राईम मिटिंगमध्ये त्या ठिकाणी सत्कार करतो आणि अ, जे सर्व डिटेक्शन झालेले आहेत त्या सर्व डिटेक्शन्समध्ये सिनियर पी आय त्यांचे डिटेक्शन्स पुटअप करतात आणि प्रत्येकाला रिवॉर्ड आपण अ, नाशिक पोलीसमध्ये देतो.
सर, जसं आता अ, जे पीडित व्यक्तीने नाशिक पोलीस दलाचे आभार व्यक्त केले, त्यांचा मुद्देमाल परत मिळाला, परंतु त्याच बाजूला दुसऱ्या बाजूला असं आहे की आरोपी सात दिवसात, दहा दिवसात सुटतो. जे पोलीस आपलं काम करतात, कायदा कुठेतरी काही बाकी इतर गोष्टी कमी पडतात.